नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prasad Gurav. हा माझा दुसरा ब्लॉग आहे. तर आज आम्ही चाललो आता मामाच्या गावाला. तर बघा पुढे काय होतं. आता आम्ही मामाच्या गावाला आलो आहे. तर मामाचं गाव तुम्ही बघाच कसं आहे ते. हे मामाचं घर. हा मामांचा गणपती. इकडे बघ.
फोटो काय करू
आजी, इकडे बघ.
नातू फोटो काढतो.
ही दुसरी आजी,
कोळी.
ही मामी.
थांब, अजून पाचू काढ.
हा आमचा मामा. इकडे बघ. इकडे वरती सर्व झाडे लावलेले आहेत. ही खोप म्हणजेच लाकडं ठेवण्याची जागा बघा. आणि हा पूर्ण मामाच्या गावचा व्ह्यू. आता आम्ही चाललोय मामाच्या गावाला, व्हाळ आहे तिथे चाललोय. मामा बघा किती पुढे गेलाय आणि त्याचा भाचा पाटी. हे पूर्ण गणपतीसाठी ठेवलेलं आहे. इथे पहिले आरती करतात, गणपती ठेवतात इथे आणि इथे आरती करतात. नंतरला मग इकडे व्हाळामध्ये विसर्जन करतात गणपतींचं. मासे बघा मासे. पूर्ण एवढं पाणी वरून येतं सर्व. ते लास्ट टोकाला तिकडे जातं. बोल आता.
मारीन एक तू. माका घेऊन चल.
चल.
घालते होते ढकलून ते रोज
काय ढकलणार नाही. टाके डायरेक्ट स्टेअरिंगवर बसवतोय.
आम्ही पण येतात.
चला बाय बाय. Bye bye.
Bye.
तू कधी येणार सागव्यात?
आता.
किती वाजता निघणार?
आता आजी गेली तिकडनं ना.
हां.
म्हणा आता मी नाही आणि बाहेर पडून ताई गेली. जा तू चल.
मी चाललो, बाय बाय.
सारखं बस गाडी.
आता सागव्यात घरी. बाबूराव हे आमचे काका. काका काय बघत पण नाही. काका का पाठी बघा.
काकासोबत खंय फिरूक जावचा असता तर गाडी चालूचो मान ह्यो माझोच असता. मी आता घरी पोचलेलो आहे. इकडे अभ्यास बघा किती जोरात चालू आहे. परवापासून शाळा चालू होणार ना, त्यामुळे आता अभ्यास चालू झाला आहे. इकडे तर अभ्यास आणि मोबाईल दोन्ही पण चालू आहे. हिचं काही ते वेगळंच चालू आहे. दादूस वरती बसलेला आहे, सकाळपासून काम करतोय. ऑफिसवाल्याने सुट्टीच दिली नाही. आता आम्ही चाललोय मंदिरामध्ये. आज मंदिरामध्ये पूजा आहे, तर बघूया मंदिरामध्ये काय काय घडतंय.
वराकल्पे वैवस्वतमन्वन्तरे भरतवर्षे भरतखण्डे कलियुगे कलिप्रथमचरणे जम्बूद्वीपदण्डकारण्ये देशे गोदावरी कृष्णा वेण्णवृत्तरे बौद्धावतारे रामक्षेत्रे राम रामाश्रमे तिथ्रे विष्णुस्थावर नक्षत्र योगश्च करणं चैव सर्वं विष्णुमयं जगदस्य पूर्वच्चरितवर्तमान एवं गुणविशेषण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ म्हणायचं मम आत्मनः सकल शास्त्र पुराणोक्त.
हा आमचा गावचा गणपती, आई कात्रदेवीचा राजा. आज आमच्या मंदिरामध्ये शक्तितुरा आहे, तर आज डबल वारी आहे शक्तितुराची, तर बघूयात चला. हय गावच्या सगळ्या मंडळींनी डबल बारीचो सामनो असा म्हणून अगोदरच जागा पकडून ठेवल्यानी होती.
बघा.
साधून मोक्याला बाराच्या ठोक्याला, साधून मोक्याला बाराच्या ठोक्याला, कान्हा घुसलाय घरात, कान्हा घुसलाय घरात, हिला धडकी भरली उरात. हा कान्हा घुसलाईच्या घरात, हिला धडकी भरली उरात. साधून मोक्याला बाराच्या ठोक्याला, साधून मोक्याला बाराच्या ठोक्याला, कान्हा घुसलाय घरात.
हय आमकां वाजले रात्रीचे 3:30. तर हयच ब्लॉग संपलो. तर हयच झालो आता the end. वाईट जाता जाता चॅनल का सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन का क्लिक पण करा आणि वय लाईक पण करा हा. चला मग भेटूया दुसऱ्या ब्लॉग का, तोपर्यंत बाय बाय.